सकाळच्या घाईत आपल्याला काहीतरी नाश्त्यासाठी झटपट बनवायचं आहे किंवा तुमची लहान मुलं असतील त्यांच्या टिफिनला देण्यासाठी काहीतरी झटपट बनवायचं आहे आणि ते हेल्दीही असायला हवं, तर हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. दिसतानाच बघा तुम्ही किती टेम्पटिंग दिसतोय, चवीलाही तितकाच छान लागतो आणि इझी, खूप कमी वेळेत हा बनवून तयार होतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे शेवयांचा हेल्दी असा झटपट उपमा तयार करतोय. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालून द्यायचं आहे. तेल छान गरम करून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेवया घालायच्यात. शेवया आपल्याला 1 ते 2 मिनिटभर या तेलावर छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्यात. गॅस तुम्ही मंद आचेवर ठेवा. शेवया लगेच भाजल्या जातात, लगेच परतल्या जातात, त्यामुळे गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला शेवया छान परतून घ्यायच्यात. या शेवया कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज अवेलेबल होतात, तुम्ही त्या घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान आपल्याला शेवया परतून घ्यायच्यात. शेवयाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. अगदी चॉकलेटी रंगावर आपल्याला त्यांना परतून घ्यायचे 1 ते 2 मिनिटभर. लहान मुलांना शेवयांचा हा उपमा अगदी खूप आवडतो आणि त्यामुळे आपण त्याच्यामध्ये जर व्हेजिटेबल्स घालून त्यांना दिल्या तर इझिली ते खातातही. आता मी ह्या शेवया छान परतून घेतल्यात 1 ते 2 मिनिटभर, मी बाजूला काढून ठेवते. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे 2 चमचे तेल घालून देते. जी आपली तेलाची छोटी पळी असते त्या पळीने मी इथे 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्यामुळे आपल्याला तेल छान आधी कडकडीत गरम झालेलं हवं आहे. अशा पद्धतीने मोहरी छान तडतडली आहे, तुम्ही बघू शकता. मोहरी तडतडल्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेते. जिरंही आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. इथे मी एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घेते. बारीक चिरलेला आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे त्याला आपल्याला यामध्ये आता घालायचा आहे फोडणीला. आणि कांदा छान आपला सोनेरी रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला कांदा छान परतून द्यायचा आहे. त्याचा रंग थोडासा चेंज व्हायला लागला की नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान परतून द्यायचा आहे. त्याआधी मी याच्यामध्ये शेंगदाणे घालते. शेंगदाणे मी इथे भाजून ठेवलेले शेंगदाणे आहेत. मी पोहे उपमा यासाठी शेंगदाणे आधीच थोडेसे भाजून ठेवते, म्हणजे घाईच्या वेळेत खूप जास्त वेळ लागत नाही आणि शेंगदाणे खूप जास्त काळासाठी टिकूनही राहतात. त्यासाठी आपल्याला इथे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून द्यायचेत कांद्याबरोबर. त्यानंतर शेंगदाणे छान भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो लालबुंद पिकलेला एक छोट्या साईजचा टोमॅटो मी इथे घालून घेतलेला आहे. आपण यामध्ये आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स घालणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीने या इथे व्हेजिटेबल्स आवडतात त्या व्हेजिटेबल तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला यातली एखादी व्हेजिटेबल नसेल आवडत तर ती तुम्ही स्किप करू शकता. चवीमध्ये खूप जास्त फारसा काही फरक पडत नाही. आता आपण इथे हिरवी मिरची घालून घेते. मी इथे 2 हिरव्या मिरच्या घातलेत. ही हिरवी मिरची तिखट हिरवी मिरची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने मिरची घालून घेतली आहे. फोडणीला छान आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. आता आपण हे सकाळी घाईच्या वेळी झटपट बघतोय, त्यासाठी आपल्याला ही रेसिपी झटपट बनवायची आहे. इथे मी गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे. शिमला मिरची घेतली आहे, छोट्या साईजची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. एक छोट्या साईजचा गाजर किसून घेतलेला आहे आणि इथे फ्रोझन मटार आहे, अर्धी वाटी फ्रोझन मटार घालून घेतलेला आहे. आता ह्या व्हेजिटेबल्स आपल्याला छान फोडणीबरोबर परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला ज्या व्हेजिटेबल्स स्किप करायच्या आहेत त्या तुम्ही स्किप करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला छान परतून घ्यायच्यात ह्या व्हेजिटेबल्स. अगदी 1-2 मिनिटभर आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे फोडणीबरोबर ह्या भाज्यांना. आणि त्यानंतर आपल्याला ज्या आपण परतून घेतलेल्या भाजून घेतलेल्या शेवया आहेत त्या याच्यामध्ये घालायच्यात. अगदी खूप कमी मसाले आणि अगदी झटपट हा शेवयांचा उपमा तयार होतो. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला या ठिकाणी आणि आपल्याला ते मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर लाल तिखट घातलेलं आहे. हे रंगाचं लाल तिखट आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किप केलं तरी काही हरकत नाही. हळद, मीठ आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे मी इथं. छान मसाले आपल्या व्हेजिटेबल्स बरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी शेवया घालून घेते. शेवया घालून घ्यायच्यात. शेवया शिजायला अजिबात खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 6 मिनिटात शेवया छान शिजल्या जातात आपल्या. त्यामुळे घालताना खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. अगदी शेवया बुडतील जेमतेम तेवढंच पाणी घालायचं आहे. शेवया आपल्याला या व्हेजिटेबल्स बरोबर परतून घ्यायच्या, छान मिक्स करून घ्यायचं आहे त्यांना आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता शेवया अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने भाज्यांबरोबर छान मिक्स करून घ्यायच्यात. त्यानंतर मी इथे अगदी अर्धी वाटी पाणी घालून घेते. पाणी खूप जास्त घालायचं नाही. शेवया वाफेवर छान उकडल्या जातात आणि आपल्या व्हेजिटेबल्सही शिजल्या जातात, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी घालायची गरज नाही, नाहीतर त्या शेवया ज्या आहेत त्या अजिबात वेगवेगळ्या अशा सुट्ट्या मोकळ्या होत नाहीत आणि त्याचा खूप लगदा झाल्यासारखा होतो.
त्यामुळे पाणी घालताना बेताने घालायचं आहे. मी आता बघा एवढंच अर्धी वाटी पाणी इथे घालून घेतलेलं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आपल्याला आणि याच्यावर आपल्याला झाकण घालून द्यायचं आहे. मी इथे गॅस स्लो करून घेतलेला आहे आणि आता आपण झाकण घालून देऊया. एक 5 मिनिटांसाठी जे परफेक्ट झाकण बसतं ते झाकण घालून घ्यायचं आहे. तुम्ही 5 मिनिटानंतर, 5 ते 7 मिनिटानंतर बघू शकता शेवया आपल्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि तुम्ही ह्या शेवया गरम गरम सर्व करू शकता. अगदी हेल्दी आणि झटपट होणारा नाश्ता आहे. लहान मुलांच्या टिफिनला तुम्ही आरामात देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या ह्या shevyancha upma, हेल्दी उपमा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही शेवयांच्या उपमाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हा आपला हेल्दी शेवयांचा उपमा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. अशा पद्धतीने आपला छान हेल्दी शेवयांचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. सकाळच्या घाईत गडबडीत अगदी परफेक्ट आणि झटपट असा हा नाश्ता आहे आणि हेल्दी तर आहेच. मग करून बघणार ना? चला तर बघू शकता किती टेम्पटिंग आणि अप्रतिम कलरफुल असा आपला शेवयांचा हेल्दी उपमा तयार झालेला आहे आणि दिसतानाही किती अप्रतिम दिसत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. तुम्हाला, तुमच्या लहान मुलांना, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा हेल्दी शेवयांचा उपमा नक्की आवडेल आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.